जिल्ह्यातील ई-पॉस मशीनद्वारे धान्य वितरण करताना येणाऱ्या अडचणीच्या संदर्भात आवश्यक उपाययोजना तात्काळ करण्यात याव्यात, यासह विविध मागण्यांसाठी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने ई-पॉस मशीनची अंत्ययात्रा काढून तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील ई-पॉस मशीनद्वारे धान्य वितरण करताना येणाऱ्या अडचणीच्या संदर्भात आवश्यक उपाययोजना तात्काळ करण्यात याव्यात, अन्यथा तहसील कार्यालयापर्यंत ई-पॉस मशीनची अंत्ययात्रा काढून ही मशीन तहसील कार्यालयात जमा करण्यात येणार असल्याचा इशारा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने पुरवठा विभागाला दिला होता. आज स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने ई-पॉस मशीनची अंत्ययात्रा काढून तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. स्वस्त धान्य दुकानदार सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या संगणकीकरणानंतर 2018 पासून ई-पॉस मशीनद्वारे धान्य वितरण करत आहेत. मागील 2 महिन्यापासून ई-पॉस मशीनवर धान्य वितरण करताना सातत्याने होणारे सर्व्हर डाऊन या प्रकाराच्या येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे धान्य वितरण करता येत नाही. त्यामुळे लाभार्थी, शिधापत्रिका धारकांना आणि मोलमजुरी करणाऱ्या कामगारांना धान्यासाठी ताटकळत राहावे लागत आहे. तसेच eKYCचा मोबदला घेण्यात यावा, कमिशनचे पैसे दरमहा 5 तारखेलाच खात्यात जमा करण्यात यावे, धान्य मोजून आणि स्वच्छ देण्यात यावे या आणि इतर मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले होते.